इधर थोपटना, इधर बेलन.
लाटना.
लाटना.
ये देख कैसा ठोपाटना, ऐसा ऐसा देगा ऐसा.
आणि आता आहे ना आम्ही कोणला पोचलो. शेणोली तिथं झोपली.
पाणी बघा किती पडतं आणि असले पाण्याचे यांना AC आणायला जायचं आहे. कधी थंडी लागतं माहिती आहे का?
ही ओल्डाशी AC घेतली आणि आता चालू सगळं बिल वगैरे घेऊन सगळं पे करायला. आणि इथं हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि पप्पा पप्पा येत नाही तर कोलब्या आणला, ते पटकन मी साफ करतो. आता आंघोळीला लादीपासून झाडू घालून झाला माझा, पटकन साफ करतो. चलो. आणि इकडे आहे ना आता मी जेवायला बसलो. इकडं मम्मी, इकडं पप्पा. चलो, माझं आहे ना जेवण झालं. त्याच्यानंतर मी आता आईस्क्रीम खातो. त्याच्यानंतर मस्त भांडी यायला जेवायला मग तयारी.
हाय ए, हाय. चला, फायनली पाण्यापासून.
पाणी बघा किती पडतं आणि असले पाण्याचे यांना AC आणायला जायचं आहे. कधी थंडी लागतं माहिती आहे का?
राहू दे, राहू दे. कोणता कोण आहे मम्मी? आम्ही निघलो पनवेलला जायला, पण पप्पा हे पहिलेच छत्री घेऊन पुरं गेलो ना, गाडी जवळ उभं राहिले. छत्री आणली की मम्मीने? मम्मी गेले दुसरी छत्री आणायला. आम्ही निघलो पनवेलला. चैत्रालीला AC पाहिजे.
TV पण पाहिजे.
TV पण जाऊ, TV पण पाहिजे.
आणि रूममध्ये पण TV पाहिजे आम्हाला.
हा, मग तो सोनारशी येणार आहे ती रूम मधली TV. जा बाबा, AC पाहिजे, TV पाहिजे ना, रूम मध्ये पण TV पाहिजे. पाठवून द्या.
मला नाही सांगायचं काय.
चला चला चला.
चलो.
आणि आता आहे ना आम्ही कोणला पोचलो. शेणोली तिथं झोपली.
आणि आता आहे ना बाबुडा. हाय, का बघते तू? आणि आता आहे ना आम्ही पहिले जाता विजय बरोबर आहे माझा कॅमेरा.
पहिले कॅमेरा पुस.
पाणी पडतं.
पाणी बघ.
आता झाला.
आता ब्लर केला सर.
मग मग मग
माझे कपड्यां पुस.
आणि आता आहे ना पहिले आम्ही चालू विजय सेल्सला. तिथं पहिले बघू TV आणि AC एकच बघायचं का, पाऊस पण पडतो.
बघू चल.
आणि इकडे आहे ना आम्ही आता TV बघायला आलो. आम्हाला ही जास्त आवडली. सेम साईज आहे, 55 55 इंच, फक्त प्राईसमध्ये फरक आहे. आम्हाला ही आवडली. हिची काहीतरी एवढे आहे आणि हिची एवढे आहे.
इकडं आहे ना आता आम्हाला मामाच भेटलेले आहेत.
उनका तो हो गया, हम दोनों सेम दिखने लगे. खत्म, फिनिश, टाटा बाय बाय.
हिनं ही ओल्डाशी AC घेतली आणि आता चालू सगळं बिल वगैरे घेऊन सगळं पे करायला. आणि इथं मामा विमा भेटून घेतात आणि आमची ती बघ तिकडं TV. दोन उद्यापर्यंत आमची TV येईल, मग परवापर्यंत बसायचं.
बाकी काय नवीन अल्बम चालू आहे?
आणि आता आहे ना आम्ही गाडीत येऊन बसलो. सगळं आम्ही बुकिंग केला तर उद्या येईन आमचा संध्याकाळपर्यंत. आणि मम्मी आणि ताई उतरला ना आता फॅन बघायला, तोपर्यंत आम्ही केली खातो.
मी विजय शेटला कामाला लागल्या.
हो हो.
का
इधर थोपटना, इधर बेलन लाटना.
लाट ना.
ये देख कैसा ठोपाटना, ऐसा ऐसा देगा ऐसा.
इकडे आहे ना आम्ही रगडा पेटीस ऑर्डर दिली. इथं पाणीपुरी खाता आणि तिकडं व्हेज चीज टोस्ट मागे सांगितलंय, तर आम्ही घेतो मस्त खाऊ.
मी सगळे पानपुरी खाली आणि चैत्रालीने घेतले रगडा. कशी बघते बाई टोकी.
आम्ही प्रशांत वरून आता स्वीट पण आणला. आणि इकडं बघा, नेहमीप्रमाणे चावी विसरून लॉक लावून आम्ही गेलेलो आहोत मस्तपैकी. तिकडे ताई इथं पप्पा बघताना.
<laughs> आज पण आमचा टाला आहे ना, चावी आतमध्ये राहिले. मी आल तू जेवून हत्यार हे सांगता बोलतो चावी आहे बोलतो. आणि इकडे आहे ना आता चालू आहे आमचा प्रयास पप्पांचा. इकडे बघा तिथे चावी आहे, भेटेल भेटेल, इथेच आहे, मिलेगा. प्रयास चावी हल्ली कुठे आला? हां ए वा इथं. आणि फायनली आमची चावी हातात भेटलेली आहे. चला हत्यारा घेतलेली आहे आम्ही सगळी.
ही ही. किती वाज डेंजर होतं त्याला.
म्हणून मारली होता.
अरे आधी बुरशी मारायचंस ना.
नको.
यान कसलं डार्क दिसत.
आई, त्यांना
कुणाला कलर करायचं असेल तर मेसेज करा.
थांब फरक दे.
काय केला?
ते केलं ना, याच्यात पाणी पण आहे.
पाणी सोर, वास बघ किती डेंजर येतो त्याचा. स्वतःने बरोबर मास्क नेलं.
ना खाली आला म्हणून थोडी त्या ते.
हो भाई, कसं चमकत बघ तो. उघडे बाबा. सरळ कर ना आता. मला देणार मारायला. हो बाय, केळा तुझं ब्लॉग चालू. मला देणार मारायला.
हम्म.
हे एकटाच मिळतं दे पण ना कंजूस. ए भुतक्या जाड्या ढोळ्या दे. काय थांबा आलो.
त्याला आता सरळ करू. अजून त्याला मास्किंग टेप लावायचे.
व्हेरी गुड.
आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे झालं, तर मी घेतले भांडे घासायला. आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.